गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, अशा राजर्षी शाहू महाराजांना करतो मी त्रिवार वंदन, करतो मी त्रिवार वंदन. मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज यांचे कर्तृत्व विशाल आणि नेतृत्व अजोड होते. ते राजघराण्यात राहूनही लोकांसाठी जगले आणि रयतेचा राजा लोकराजा ठरले. छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून जगताना छत्रपती ही बिरुदावली त्यांनी नुसती लावली नाही, तर खऱ्या अर्थाने ती कर्तृत्वाने सार्थ केली. छत्रपती शाहू महाराज यांनी समाजातील बहुजन मागासलेल्या आणि तळागाळातील वर्गाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणले. त्यांनी जातीप्रथेला विरोध केला. कोल्हापुरात मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केला. विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन त्यांनी दिले. राजर्षी शाहू महाराज यांनी सहा मे एकोणीसशे बावीस रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.